So welcome back to my channel. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपली गाडी बघा भरण्यासाठी इथं माल आलेला आहे.
हे कुठे आहे नागेश?
आणि इथं पाटे थोडेसे माड आहेत, थोडेसे माड आहेत.
हा.
आणि माल आपला इथं वावलेला आहे. आणि इकडं आपल्या या वाडीमध्ये काम चालू आहे बघा. खूप उंच उंचावर झाडं आहेत. थोडेसे माड वाचले. ही माझी रस्सी आहे ती ह्या झाडावर पडलेली आहे बघा. ह्या झाडावर रस्सी माझी पडलेली आहे, कोयती मारलेली आहे बघा. आणि माड बघा किती उंचावर आहे, पूर्ण काळोख दिसत आहे बघा एवढ्या उंचावर. आणि माल आपला बघा इकडं वाहत चालू आहे माल आपला.
हे चाललंय दोघ जण बघा.
आणि इकडं आपलं काम चालू आहे बघा. इकडून वाड्या पण पाडत आलेलो आहोत. तर बघा आपल्याला जेवढं होईल तेवढं तुम्ही सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. ओळखीच्या माणसाला आपले व्हिडिओ शेअर करा. आणि पाणी पिण्यासाठी आपण बसलेलो आहोत. या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जास्त म्हणजे आम्ही मोठे ब्लॉग जे बनवण्यासाठी आम्ही घेत नाही, कारण जो मोबाईल आहे तो लॅग मारतो कधी कधी. मोबाईल स्टोरेज त्याचं आहे ते कमी आहे, ते भरलं का ते हँग मारतं. त्याच्यामुळे जे जे व्हिडिओ आम्हाला जेवढं होतं ते शॉर्ट्समध्ये आम्ही जास्त अपलोड करतो. आणि बघा जेवढे आपले भंडारे आहेत ना, म्हणजे जे माडावरतीचे चढतात शाले उतारणारे, तुमच्या भाषेमध्ये म्हणणं आपण बोलायला गेले तर जे चढणारे आहेत ते शाले उतरण्यासाठी ते बघा इथं बसलेले आहेत पाणी पिण्यासाठी. आणि बघा इकडे बघा, इकडे माल वाहत आहे, इकडे माल पडलेला आहे. घरावरचे पण माड आहेत काही, आणि काय उंच माड, काही छोटे माड कधी कधी भेटतात. आणि काल छोटे माड होते, आज तर थोडे उंचच माड आहेत. आणि बघा हा एक आहे माडावर चढणारा दादा. ए दादा हाय बोल, चल हाय बोल, हाय. बघा आज जे जे शाला उतरणारे आहेत ना ते आज आम्ही चौघंजण आहोत. आणि गाडी तुम्ही बाहेर बघितली असेल, तो थोडासा कालचा माल त्याच्यामध्ये जो टाकलेला आहे आणि आजचा माल, तर दोन वाडे आम्ही अशाच उंच उंच झाडं असणारेच आम्ही पाडून आलो. आणि ही तिसरा तुकडा आहे हा. अरे ह्याच्यातला पण माल पाडला. आणि मी आता तुम्हाला त्या तिकडच्या कोणाला घेऊन जाईन बघा, तिकडे जाऊया.
हे सचिनचे कोयते आहे. सचिन मार पाहतोय.
ए गप्प चल. बघा माल वावल्यात. हाय बोल तुला माहिती.
हाय.
हाय बोल. हाय.
हाय.
शेठ हाय बोला. हाय. बघा हे आमचे शेठ आहे. आणि इकडे पण बघा किती उंचा उंचावर झाडं आहेत. आणि माझ्या इंस्टाग्रामवरती बघा तुम्ही व्हिडिओ, एकदम जबरदस्त तुमचा जो आहे सपोर्ट तो मला दिसत आहे. कारण जे माझे व्हिडिओ आहेत ते तुम्ही मिलियनवर पोचवलेत आणि इंस्टाग्रामवरूनच तुम्ही या यूट्यूबवर माझ्या आलेले आहात. तर तुमचं मी जेवढं होईल तेवढं मनापासून मी तुमचा धन्यवाद, आभार मानतो. कारण जेवढं होईल तेवढं आपल्याला सपोर्टचीच गरज आहे. ठीक आहे भावानो, कारण माझे व्हिडिओ आहे ते हा मोबाईल आहे त्याचा पण डिस्प्ले थोडाफार गेलेला आहे, तो आम्ही दुसरा मी डिस्प्ले टाकला आहे साधा याचा. तर तो मोबाईल आहे तो हँग मारतो आणि हे माड खूप उंच आहे. तर इकडे चला कोपऱ्याला आपण जाऊया. इकडे माल बघा उतरलेला आहे. बंटी हाय बोल चल. अरे ह्याला तुम्ही ओळखत असतील, आपला मुरुड जंजिरामधला खास माणूस हा. आणि बघा ह्या झाडावरचा माल उतरलेला आहे आणि इकडची पण लाईन बाकी आहे, पाडण्यासाठी राहिलेले आहेत. हे माड घरावरचे माड आहेत, खूप उंचा उंचावरचे झाड आहेत. आणि आपला काम जो आहे चालू तो गावंड्या पाखाड्यामध्ये आपला काम चालू आहे. मी जाणार आता माल.
तिथे कोलमाचं कांजी वापरलेलं आहे.
हा जायचं. आणि या मावशींचं नाव काय, सुनीता मावशी, त्यांच्यासोबत आपण जाणार. माल जो आहे गाडीमध्ये बघूया किती झालेला आहे तो. आणि अजूनही हा तुकडा पाडून झाल्यानंतर अजून एक तुकडा शायद कधी किंवा आत्ता पाडायला घेतीलच असं वाटतंय. आणि जेवढं होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण जे मोबाईल आमचा आहे ते चांगले क्वालिटीचा नाही भावानो. जर झाला चांगला काही यूट्यूबकडनं पेमेंट आपल्याला भेटलं, सुरुवात झाली, थोडाफार मिलियन्स आले तर बराच होईल. तुमची सपोर्टची गरज आहे. आणि हा माल टाकणार बघा गाडीमध्ये. आणि गाडीचा पण लोड बघा आता किती झाला असेल तो. इथे माझी कोयती मला आणि हा माल आता मी पाडण्यासाठी चढीन ह्याच्यावर. सध्या पण टायमिंग जो आहे तो बसण्यासाठी घेतलेला आहे. आणि बघा गावंड्या पकडीमध्ये आपलं काम चालवलं आहे. इथं माल सुट्टा करत आहे बघा. गाडीमध्ये पण माल.
गाडीमध्ये माला भरण्यासाठी सुट्टा केलेला आहे. याचं नाव आहे सचिन. सचिन आपला दांडामधला खास फेमस माणूस. इकडे बघा, गाडीमध्ये माल सुट्टा करण्यासाठी घेतलेला आहे
आवाज इथं शेट पण आहे.
व्लॉगमध्ये.
म्हणजे आता तुला पैसे देणार ना, मागू नको आता. आता वरचा 20 देतो तुला, 50 त्या पेट्रोलचा कलर. हे आम्हाला नागेश पाटील आहे, पोलीस पाटील आहे सिगरेटला.
नाही तर टाटा कर, टाटा कर.
पोलीस पाटील आहे आमच्या भंडारीतला.
हे बघा आमचे शेट खास. शेट टाटा करा. टाटा. व्लॉगमध्ये एवढंच. टाटा आजच्यासाठी.
अरे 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 अरे.
बाय बाय, टाटा. आणि चढण्याचा मी व्हिडिओ अपलोड करेन. बाय.